मकर संक्रांत उत्सव संपूर्ण भारतात मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. मकर संक्रांतीला भारतातील वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने उत्सव साजरा केला जातो. उत्तर भारतात या सणाला मकर संक्रांती असे म्हणतात, तर आसाममध्ये बिहू, तर दक्षिण भारतात पोंगल या नावाने उत्सव साजरा करतात. गुजरात राज्यात या उत्सवात पतंग उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. या दिवशी बालकांसह युवक, वयोवृद्ध सुद्धा घराच्या छतावर दिवसभर पतंग उडवीत असतात. या उत्सवात दहा वर्षापूर्वी बरेली म्हणजेच साध्या धाग्याने पतंग उडविण्यात वेगळीच मज्जा होती. मात्र कालांतराने या उत्सवात चायना नायलॉन सारख्या घातक मांजाचा प्रवेश झाला. याच मांजामुळे समोर अनेक अपघात घडले. याच मांजामुळे अनेक वाहन चालकांचा अपघातही झाला, तर अनेकांच्याही माना कापल्या गेल्या. नुकताच दोन दिवसापूर्वी याच नायलॉन मांजामुळे नागपूर शहरातील मानेवाडा येथील वीस वर्षीय युवकाचा मृत्यूही झाला. एकीकडे शासनाने चायना मांजावर बंदी घातली असताना अनेक दुकानदार छुप्या पद्धतीने चायना मांजाची विक्री करीत असतात. amravati शहरातील साबणपुरा येथील प्रसिद्ध पतंग व्यावसायिक जमील अहमद यांच्या दुकानात मंगळवारी मोठी गर्दी दिसून आली. जमील अहमद यांचा एकोणीसशे पासष्ट वर्षापासूनचा पतंग बनवण्याचा व्यवसाय आहे. ही तिसरी पिढी असून त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पतंगीला महाराष्ट्रासह इतर राज्यातही निर्यात केल्या जाते. वर्षभर पतंग व्यवसाय चालवित असताना त्यांनी अनेक गरीब महिलांना पतंगीच्या माध्यमातून रोजगारही दिला आहे.
संक्रांतीचा उत्सव मोठ्या थाटात उत्साहामध्ये साजरा होत आहे आणि amravati शहरामध्ये हाजी जमील अहमद नावाचं व्यक्तिमत्व, हाजी जमील अहमद नावाच्या व्यक्तीने अनेक वर्षापासनं amravati जिल्ह्यामध्ये एक आपलं वेगळंच या ठिकाणी व्यवसाय सुरू केला, तो म्हणजे पतंगाचा व्यवसाय सुरू केला आहे. आणि आज आजतागायत त्यांच्या पतंगीला अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वावसुद्धा दिसला जात आहे. आणि या ठिकाणी आपण सुद्धा पोहोचलो आहे अमी जमील अहमद यांच्याशी वार्तालाप करण्याकरिता. त्यांच्या घराजवळील उघडलेल्या त्यांनी कारखान्यामध्ये आपण थेट त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात त्यांच्या या पतंग व्यवसायाबद्दल. क्या नाम बताएंगे आपका?
हाजी जमील अहमद पतंग वाले.
पतंग के बारे में क्या बोलेंगे आप? कितने सालों से आपका जो बिजनेस शुरू है अपना ये?
मैं तो उन्नीस सौ अठहत्तर में, सतहत्तर में मैंने मैट्रिक पास किया, उसके बाद से मैं पतंग बना रहा हूँ.
अच्छा.
मतलब मेरे को भी चालीस बयालीस साल पतंग बनाते हुए हो गए.
हम्म,
उससे पहले मैं मेरा अब्बा के ज़माने में उन्नीस सौ पैंसठ से पतंग बनती हुई देख रहा हूँ घर में.
अच्छा, यहाँ की पतंग जो आप पतंग बता बनाते हो तो बाहर कहाँ कहाँ जाती है पतंग?
हम्म। पूरा amravati ज़िले में पतंग जाती है हमारी.
हाँ हाँ
और फिर आस पड़ोस की जैसा अकोला हो गया, नागपुर हो गया, छिंदवाड़ा हो गया, इधर मुल्ताई हो गया, इधर की भी लोग आते पतंग. लेकिन इस साल वो कोरोना की वजह से बाहर गाँव के गिराक ज़्यादा नहीं आए. और amravati शहर में जो पतंग उड़ी उन्होंने कोरोना के टाइम में पतंग उड़ गई जब सब खाली लोग थे.
हाँ.
और अभी संक्रांत के मौसम में भी पतंग, मतलब ये समझ लो कि ट्वेंटी परसेंट धंधा चल रहा है.
मुझे बताइए अ, अहमद साहब, अभी कोरोना तो अभी शुरू है, आपके व्यवसाय पर उसका परिणाम आया है, ठीक है.
हम्म. हाँ.
इस साल कौन से आकर्षक के आपने पतंग बनाए हैं?
अभी तो हमने वही कोरोना के बारे में लोगों को पैगाम देने के वास्ते एक पतंग बनाई है, उसमें मास्क लगाना है, सोशल डिस्टेंसिंग है और और समझो सैनिटाइज़र का इस्तेमाल है।
हम्म
ऐसी एक पतंग बना के मैंने बाहर लगाया है, अभी आपको दिखाऊंगा।
अच्छा, हमने अभी नजर डाली है, प्रधानमंत्री narendra modi जी का भी आपने बनाया है, तो उसमें क्या आप मैसेज देना चाहते हो?
हाँ, अभी कैसा है, अभी तो प्रधानमंत्री होने के नाते वो सबके चाहिए थे और अभी समझ लो उनका ही दौर चल रहा है।
हाँ हाँ, मेरा एक सवाल है कि पूरे देश में नायलॉन मांझा का विषय बहुत बड़े त, त, इसमें ले लिया जा रहा है.
हम्म।
एक तरफ शासन ने बंदी दिया है इस पर कि नायलॉन मांझा ऐसे घातक है करके.
हाँ हाँ
आपका बिजनेस पुराने सालों से शुरू है, अभी इसमें अभी नायलॉन मांझा बिक्री करना शुरू है क्या अभी?
हाँ। मतलब अभी देखो कैसा है, अभी तो हम नायलॉन में मांझा तो बेचते नहीं क्योंकि उससे बहुत सारे एक्सीडेंट हो रहे हैं.
हम्म
अभी अगर हमारा अभी जो समझो टोटली अगर नायलॉन मांझा बंद ही हो गया तो हमारा धंधा और बढ़ेगा, क्योंकि नायलॉन के मांझे में ऐसा था कि प- पतंग के पीछे एक एक ही एक एक पतंग को चार चार दिन पड़ जाती थी. अभी इसमें कैसा है, कॉटन का धागा रहा तो दो चार दिन के बाद में उसको दो चार बार पतंग लेने को आना ही पड़ता है.
अच्छा,
तो पतंग का हमारा धंधा और बढ़ेगा अगर वापस जो पुराना दौर आ गया तो.
नायलॉन के मांझे के बारे में कोई मनपा के कर्मचारी आए होंगे, कुछ आपको क्या बताया उन्होंने?
हाँ, नहीं वो बताए उन्होंने कि भाई इस पर पाबंदी लगी है, आप बेचना मत.
ठीक. और वो दोहराता हूँ मैं कि नायलॉन मांझा नहीं यूज करने के लिए आप नागरिकों को क्या आह्वान करेंगे अभी?
भाई हम तो देखो यहाँ पे लगा के रख ले से नो टू नायलॉन मांझा.
अच्छा.
हम तो लोगों को बोल ही रहे कि भाई नायलॉन मांझा का इस्तेमाल मत करो, कॉटन के पतंग इससे इको फ्रेंडली मांझा है अपना जो पुराना चलता था वो बना.
हम्म
लेकिन अभी कैसा है, अभी जो नया नई दौर की जो पीढ़ी है ना, उनको मांझा कैसा बनाता बनता वो नहीं मालूम. अब मैंने अभी अभी कांच पिसा के रखा हूँ यहाँ पे, अब मैं मांझा यहाँ खुद बनाऊंगा और बच्चे जो आएंगे उनको बताऊंगा कि भाई देखो ऐसा मांझा बनाया जाता है.
हम्म.
यावर्षी त्यांनी प्रधानमंत्री narendra modi तिरंगा, कार्टून पतंगसह कोरोनापासून सावध व्हा असा संदेशही दिला आहे. शासनाने नायलॉन मांजावर बंदी घातल्याने जमील अहमद यांनी आदेशाला होकार दिला आहे. त्यांनी आधीपासूनच नायलॉन मांजाला पसंती दिली नाही. उलट नायलॉन मांजामुळे मोठ्या प्रमाणात इजा होते, तर या मांजामुळे पतंग लवकर कटत नसल्याने पतंग विक्री होत नाही असे मत जमील अहमद यांनी स्पष्ट केले आहे. बुधवारी पतंग खरेदी करायला अनेक युवक दाखल झाले होते. यात लहान शाळकरी विद्यार्थ्यांनी सुद्धा नायलॉन मांजाला पसंती दिली नाही. तर मकर संक्रांतीला नायलॉन मांजा न वापरता साध्या धाग्याने पतंग उडवून आनंद साजरा करणार असे मत अनेकांनी व्यक्त केले आहे.
उद्या मकर संक्रांत आहे म्हणून बरेली वापरणार आहे, कारण त्याच्यामुळे पक्ष्यांचा आणि माणसांचा पण मान काटते. आणि मी सांगतो, नायलॉन मांजा वापरू नये, हा घातक आहे.
आणि बरेली मांजाच घ्या.
अनेक नागरिकांनी सुंदर लहान मोठ्या पतंगाची खरेदी केली आहे. मकर संक्रांत म्हटलं तर वाण भेटवस्तू आल्याच. यावेळी शहरातील ambadevi परिसर, गांधी चौक, राजकमल परिसर गजबजलेला दिसून आला. वाणाकरिता हरभरा, पेरू, बोरं आदी दुकानात महिलांनी खरेदी करायला गर्दीही केली होती. तर भेटवस्तू म्हणून अनेकांनी वाणाचे साहित्यही लगबगीने खरेदी केले. गुरुवारी चौदा जानेवारीला सूर्योदय सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी धनुमधून मकर राशीत प्रवेश करणार आहे. यासोबतच मकर संक्रांतीला सुरुवात होणार आहे. मकर संक्रांत उत्सवानिमित्त तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला या शब्दाप्रमाणे आपले सर्वांचे जीवन आनंदमय हो. आपण सर्वांनी या दिवशी भरभरून आनंद व्यक्त करा, मात्र जीवघेणा नायलॉन मांजा वापरणे खरंच टाळा. या मांजामुळे अनेकांचा जीव गेला आहे, अनेकांचा अपघातही झाला आहे, असे विदर्भ न्यूज परिवाराच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. तन में मस्ती मन में उमंग देकर अपनापन, गुड़ में जैसा अपनापन होकर साथ हम उड़ाए पतंग, भर दे आकाश में अपने रंग. विदर्भ न्यूज परिवार की ओर से सभी दर्शकों को मकर संक्रांति की शुभकामनाएं. कॅमेरामॅन प्रदीप इंगोले यांच्यासह प्रतिनिधी अजय शृंगारे यांचा मकर संक्रांत उत्सवावर खास रिपोर्ट.